म्हणे आवडी धरी.
तुका म्हणे आवडी
धारी, तुका म्हणे आवडी धारी.
तुका म्हणे आवडी, तुका म्हणे आवडी धरी.
तुका म्हणे आवडी धारी, तुका म्हणे आवडी धारी.
कृपा करी मनवनी, कृपा करी मनवनी, तारू भवसागरी, तारू भवसागरी.
कृपा करी मनानी धारी, कृपा करी मौनी धरी.
तारू भवसागरी,
तारू भवसागराचे.
गुंतनीत अधिकारी, गुंतनीत अधिकारी, गुंतनीत अधिकारी, गुंतनीत अधिकारी, अधिकारी, अधिकारी.
कीर्तन चालू आहे पिंपळगावला.
अधिकारी, अधिकारी, उंच नित्य.
अधिकारी.
अधिकारी, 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 अधिकारी.
तुकाराम
हरे तुकाराम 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 तुकाराम
पायाच्या प्रसादे काही बोलिलो न दे मज सर्वे संती. नव्हे अंगभूत युक्ती झालेली सेवा भगवान पांडुरंगाच्या चरणी, कृष्ण परमात्म्याच्या चरणी समर्पित करून सेवेला या ठिकाणी पूर्णविराम. आपण पूर्ण प्रेमाने भक्तीने अशा प्रकारचा हा उत्सव दरवर्षाप्रमाणे करतात, करत राहावं अशी इच्छा प्रकट करतो. आणि करत असताना अशा प्रकारचा या धावत्या कलियुगामध्ये कलीचा वारा संचार करत आहे, तेव्हा थोडा परमार्थाची कस असावी, वारकरी संप्रदायाची कस असावी, तो परमार्थ टिकत असतो. या न्यायाने अशा प्रकारचं त्याच्यामध्ये सर्वांनी लक्ष घालावं आणि आपल्या परमार्थामध्ये योग्य दिशेने कशा योग्य परमार्थ होईल. हा, नाहीतर अशा प्रकारचं आपण पाहतो की साधना करीत असताना त्याच्यामध्ये दोष घडतात. पुण्य करता होय पाप, ज्याच्याकरता जे उभारलेलं आहे ते प्रेम भक्ती अशा प्रकारची आपल्याला मिळण्याकरता त्याच्यासुद्धा पथ्य आहेत आणि म्हणून अनेक पथ्य आहेत. आता अलीकडे हे धावतं कलियुगाचं वारं इतकं पसरलेलं आहे आणि या वाऱ्यामध्ये किती जण वावटळीमध्ये वाहत चाललेले आहे. तुकोबारायाचा संदेश कुठे बाजूला पडला आहे असं स्थिती झालेली आहे. आपण पाहू गेलो तर अशा प्रकारचं कीर्तन सुद्धा अशा प्रकारच्या मर्यादा सुटलेल्या आहेत, कथेच्या सुद्धा मर्यादा सुटलेल्या आहेत. कीर्तनामध्ये गाणे म्हणायला लागले, कीर्तनामध्ये पवाडे म्हणायला लागले आणि तेच आम्हाला गोड लागायला लागले आणि त्यालाच आम्ही 40,000 द्यायला लागलो, त्यालाच आम्ही 50,000 द्यायलो, त्यालाच आम्ही 25,000 द्यायलो. कुठं सांभाळायची कस राहिली? तुकोबारायाचे अक्षर कुठं सांभाळून घ्यायचे आम्ही की देती घेती नरकात जाते. मग तुम्ही म्हणाल की तुम्ही त्याच्यापासून बाजूला आहेत का, बाजूला आहेत का? असं जर का म्हणलं तर अशा प्रकारचं आजही आम्ही बाजूला आहेत, आजही आम्ही ते सांभाळलेलं आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? ठरवून घेतलं की देती घेती आली आणि ठरवून नाही घेतलं की तो रोष येत नाही. पण <clears throat> याच्यासाठी अशा प्रकारचं ठरवून कथा, ठरवून कीर्तन किती अवघड झालेलं आहे. म्हणजे हा भाग जो आहे ना, देण्याकरता पहिल्यापासून परंपरा चालतच आलेली आहे. आपण ज्याची कथा ठेवतो, ज्याचं कीर्तन ठेवतो, तो पूज्य भावाने त्याला द्यावं आणि दिलंच पाहिजे. ऋषीमुनीपासून अशा प्रकारची ही परंपरा चालत आलेली आहे. परंतु जिथं व्यवहार आला की हा दोष तुकोबारायाचा लागलाच, लक्षात घ्या. आणि म्हणून कशीने परमार्थ करा तर आपलं जीवन सुखरूप पडेल.
जिथं सत्य आहे ना महाराज, तिथं देण्याकरता आमचे हात आखडतेत. जिथं खरं आहे, जिथं आपली व्यवस्था होती, जिथं आपली साधना होती, अशाला आम्ही देणार नाही. लटकेचे ऋषे साच कोणासही न पटे. वारकऱ्याला देण्यासाठी वारकऱ्यासारखं पवित्र कोणीच नाही. आज जर तुम्हाला दान द्यायचं असेल तर दान देण्याकरता योग्य असा वारकरीच आहे, परंतु त्याच्याकरता मात्र द्रव्य पात्र विचारुनी. पैसा देण्याकरता पात्राचा विचार करावाच लागतो. सर्वाभूती द्यावे आणि अन्न देण्यासाठी मात्र तिथं कोणाला बघायची नाही कसा आहे काय आहे. परंतु दान द्यायचंय ना, मग तिथं मात्र द्रव्य पात्र विचारुनी त्या देत असताना त्या पैशाचा योग तुमचा चांगला होईल का याचा विचार निश्चित आपल्या अंतकरणामध्ये आला पाहिजे. हा, द्या, तुम्ही निश्चित द्या. आणि म्हणून कशीने परमार्थ करा, आपल्याला भक्तिप्रेम भेटो, हीच अशा प्रकारची इच्छा प्रकट करतो. आणि आपण मोठ्या निष्ठेने प्रेमाने मला अशा प्रकारचं अव्याहतपणे 19 वर्ष तर आता लिहिले असतील, परंतु कितीतरी कालांतराने अशा प्रकारच्या आपल्या सेवा मला देता आणि आपण परंपरेने सेवा करतो. आणि म्हणून आपलं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. सर्व गावकरी मंडळीचं कौतुक करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व परिसरातील गुणीजन मंडळी अशा प्रकारची या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे लक्ष्मण अण्णा आहेत, आमचे उद्धव महाराज आहेत, आमचे मृदंगाचार्य सवाशे महाराज आहेत, आमचे परमेश्वर महाराज आहेत, आमचे दत्ता महाराज सोनवणे आहेत, नाकलगावकर मंडळी आहे, आणखी भरपूर माऊली आहेत आणि आपल्या गावातली सर्व मंडळी आहेत. असं वारकऱ्याला जपावं, वारकऱ्याचं ध्येय साध्य करावं आणि त्याच्याने आपलं जीवन अशा प्रकारचं सबल बनवावं, असा मी आपल्या पुढे अशा प्रकारचं विनंती करतो. आणि आपण ते स्वीकाराल आणि आपण अशा प्रकारचं कशीने परमार्थ कराल, कारण या कलियुगाच्या जमान्यामध्ये अशा प्रकारचं फार अवघड झाले. सांगितलं तर ते सुद्धा पटत नाही, परंतु करण्याची गरज आहे, अत्यंत गरज आहे. तेव्हा असा कशीने परमार्थ व्हावा एवढी विनंती आपल्याकडून करतो. भगवान परमात्म्याने तसा आपल्याकडून करून घ्यावं, तुमच्या आमच्याकडून करून घ्यावं, अशी भगवंताकडे मागणी मागतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.